नमस्कार दादा, मी अशोक परुडे बोलतोय letsupp मराठीमधून. आपल्या बरोबर आहेत राजेंद्र दादा नागवडे यांची आता नुकतीच काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे.
हा, नमस्कार
आपण या निवडीबद्दल त्यांच्याशी संवाद साधू. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाची उचलबांगडी झाल्यानंतर तुमची निवड झाली आहे. ही निवड थेट थोरात साहेबांच्या मार्फत झाली की पटोले साहेबांनी केली थेट?
पटोले साहेब आणि थोरात साहेबांच्या माध्यमामधून काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी आपली निवड झालेली आहे.
आणि जिल्ह्यात काँग्रेसची ताकद कमी होत असताना तुमच्यावर मोठी जबाबदारी काँग्रेस पक्षाने दिली आहे. तुमचं घराणं पूर्वी काँग्रेसमध्ये होतं, त्या माध्यमातून तुम्ही राजकारण केलं आहे. तर जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर तुम्ही काँग्रेसला कशी उभारी देताल?
100 वर्षापेक्षा जास्त वर्ष परंपरा असलेला हा काँग्रेस पक्ष आहे आणि देशामध्ये मूळ पक्ष सुरुवातीपासून काँग्रेस पक्षाने या देशामध्ये सर्वसामान्य माणूस असेल आणि अनेक घटकांना बरोबर घेऊन खऱ्या अर्थानं जे पक्षाने काम केलं, मधल्या काळामध्ये पक्षाला काही कारणास्तव त्या ठिकाणी अडचणी आल्या, परंतु आता पुन्हा एकदा राहुल गांधी यांच्या माध्यमामधून सर्व क्षेत्रामध्ये तरुणांपासून वृद्धापर्यंत त्यांच्यावरती एक विश्वास निर्माण करण्याचं काम त्यांनी संपूर्ण भारतभर पायी यात्रा करून निर्माण केलेलं आहे. आणि या घराण्याची, या देशासाठी जी त्याग करण्याची आतापर्यंतचा इतिहास आहे, त्यामुळे सर्वसामान्य लोकांचा काँग्रेस पक्षावरती मोठा विश्वास आहे. तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी सगळ्या लोकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आम्ही न्याय देण्याचं काम करणार आहोत.
जिल्ह्यात कशी उभारी घेतात नगर जिल्ह्यात?
जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि इतर घटक पक्ष अशा पद्धतीचं आत्ता जिल्ह्यामध्ये वातावरण आहे. ज्या तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षांची ताकद कमी आहे त्या ठिकाणी नवीन संघटन उभा करून सर्व घटकांना बरोबर घेऊन काँग्रेस पक्षाची धोरणं आणि त्या संदर्भामधले आपल्या पक्षाला बळकटी मिळण्यासाठी ज्या गोष्टी करणं शक्य आहे ते नेत्यांच्या माध्यमातून तळागाळातल्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन पक्ष संघटना, विशेष करून तरुण वर्ग पुन्हा एकदा काँग्रेसकडे आणि इतर घटक आहेत, मग ते शेतकरी असतील, कष्टकरी असतील, हमाल असतील, मजूर असतील, इतर जाती धर्माची लोक असतील, या सर्वांना संघटितपणे करण्याचं काम या ठिकाणी आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन करणार आहे.
तुमची श्रीगोंद्यामध्ये ताकद आहे, इतर त्यात भाजप, राष्ट्रवादी, यांची ताकद जिल्ह्यात जास्त आहे, त्याबरोबर काँग्रेसची ताकद कशी वाढवता येईल नेत्यांच्या याच्या माध्यमातून, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
शेवटी प्रत्येक पक्षाला आपला पक्षाचं काम हे वाढवावं लागतं. पूर्वीच्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये भाजप पक्ष हा अतिशय नगण्य होता, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं भरारी घेतली आणि काँग्रेस पक्षाची पूर्वीच्या काळातली परिस्थिती अत्यंत उत्तम होती, तर त्या काळात काही धोरणात्मक अडचणी निर्माण झाल्यानंतर पक्षाला अडचणी आल्या. विशेष करून काँग्रेस पक्षातलेच अनेक महत्वाचे नेते मंडळी ही भाजपमध्ये गेल्यामुळे त्या ठिकाणी भाजप पक्षाची ताकद वाढलेली दिसते. अन्यथा भाजपचे मूळचे पदाधिकारी कुठेही त्या ठिकाणी मूळ धरून त्या पक्षाने त्यांना ताकद दिली नाही. इतर सगळ्या पक्षातले लोक बरोबर घेऊन तो पक्ष वाढवण्याचा, दाखवण्याचा, हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मूळ प्रवाहामध्ये आणि काँग्रेस पक्षाला ज्यांनी खऱ्या अर्थाने मदत केली त्या सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांना त्यांची वैचारिक पातळी, काही अडीअडचणी ह्या सगळ्या गोष्टीची सोडवणूक करून, चर्चा करून बरोबर घेऊन पक्ष संघटना वाढवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
दादा, आपणही काही काळ 2-3 वर्षापूर्वी भाजपमध्ये गेला होता,
तो स्थानिक पातळीवरचे आमचे जे संघर्ष होते की ज्यांच्याशी आम्ही संघर्ष केला ते काँग्रेसमध्ये आले आणि आम्हाला सर्वसामान्य आमची जी कार्यकर्ते होते ते सगळे नाराज झाले, म्हणून आम्ही त्या पद्धतीत त्यावेळेस तो निर्णय घेतला होता.
भाजपमध्ये गेला आणि पुन्हा
अन्यथा आम्हाला त्या पक्षामध्ये हे करण्याचं काही कारण नव्हतं. आणि म्हणून
म्हणजे तुम्ही फडणवीस साहेबांच्याच हस्ते प्रवेश करून घडवून आणला होता. हॅलो,
तालुक्यातल्या काही चुकीच्या राजकीय घडामोडी घडल्यामुळे तो निर्णय केला होता, परंतु आम्ही पहिल्यापासून काँग्रेसमध्येच आहोत आणि त्याच्यामुळे आता भविष्यामध्ये सुद्धा तशाच पद्धतीचं काम आम्ही करणार आहोत.
तुम्हाला भविष्यात तुमची पण आमदारकी लढवण्याची इच्छा काय जाहीर आहे? मोठा घराणा आहे, तुम्ही पक्षासाठी काम केलेलं आहे, मग पुन्हा तुम्ही आमदारकीसाठी किंवा इतर निवडणुकीसाठी प्रयत्न करणार आहात का?
उद्याच्या विधानसभेसाठी आमचे 100% प्रयत्न राहणार आहेत.
ही जागा तर राष्ट्रवादीला आहे आणि तुम्ही काँग्रेसकडे ही जागा
आता उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना ही महाविकास आघाडी अशीच कायमची स्वरूपी राहणार आहे आणि तिला भवितव्य असल्यामुळं आम्ही महाविकास आघाडीबरोबर काम करून या ठिकाणी पक्षाला बळकटी देण्याचं काम आम्ही करणार आहे.
आणि निवडणूकही लढवणार भविष्यात तिकीट मिळाल काँग्रेसकडून, की त्याची तयारी आतापासून करताय?
निवडणूक आम्ही 100% लढवणार आहोत. हो.
म्हणजे याची तयारी आतापासूनच करणार आहे का विधानसभेत?
हो, आता लगेचच आम्ही इथून पुढे विधानसभेची तयारी सुरू करणार आहोत.
आणि मग तुमच्या समोर भाजपचं किंवा दक्षिण जिल्ह्याचा विचार केला तर भाजप राष्ट्रवादीची ताकद जास्त आहे. त्यावेळेस काँग्रेसला उमेदवार मिळवणं, काँग्रेसचे उमेदवार निवडून आणणं, आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहेत, याबाबत तुम्ही कसं याची तयारी करताल?
त्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या घडामोडी त्या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये होणार आहेत आणि सर्वसामान्य लोकांचे जी भूमिका आहे, लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहे त्याच्यामध्ये सर्व घटक पक्ष मिळून उमेदवारी ठरवणार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी न्याय 100% मिळेल.
राजेंद्र दादा नागवडे आमच्यासोबत बोलल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहेत.
धन्यवाद.